वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव बुधवारी उत्साहात संपन्न झाला. या जत्रोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सहकुटुंब उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं.
श्रीदेवी सातेरीला मगाशी जसं म्हटलं की विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर दरवर्षी येतात, त्यांचं संपूर्ण कुटुंब या जत्रोत्सवाला येत असतं. आपल्यासोबत नार्वेकर साहेब आहेत. अं, साहेब, दरवर्षी आम्ही पाहतो तुम्ही आणि तुमचं सगळं कुटुंब या जत्रोत्सवाला येत असतं, आजही तुम्ही आला, काय सांगा?
मातोंडला येऊन सातेरी देवी मातेचं दर्शन घेऊन मला खरोखर इथे प्रसन्न वाटतं. या ग्रामस्थात येऊन या ठिकाणी आमच्या कुलदैवतेचं दर्शन घेण्यात निश्चितपणे संपूर्ण कुटुंबाला आनंद होतो आणि आईच्या आशीर्वादाने आज या सा कोकणातला भूमिपुत्र आज मुंबईत जाऊन महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. ही सगळी आईची कृपा आहे आणि आमच्या सिंधुदुर्गवासियांचे आशीर्वाद.
निश्चित सर, अ, महाराष्ट्राचं तुम्ही प्रतिनिधित्व करत असताना विधानसभेचे अध्यक्ष आज सगळे आमदार अ, तुमच्या अंडर, तुमच्या माध्यमातून हा विकास कामं होत असतात. आज देवीकडे काय प्रार्थना केली? महाराष्ट्रावर अनेक संकट येत आहेत, महाराष्ट्रात अनेक गोष्टी आहेत, देवीकडे काय प्रार्थना केली?
नाही, मी आईच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे, देवी मातेच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे की या राज्यातील बळीराजावरती जे संकट येतं ते दूर करून त्यांना अत्यंत चांगले दिवस प्राप्त होत, या राज्यातील सगळ्या जनतेला सुखसमाधान प्राप्त हो आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडनं जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची ताकद आई मातेंनी आम्हाला देव.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे वडील सुरेशजी नार्वेकर आपल्यासोबत आहेत, ते सुद्धा माजी नगरसेवक राहिलेले आहेत, नगरसेवक म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. अ, काय सांगाल, तुम्ही दरवर्षी सहकुटुंब इथे येता, काय देवीकडे मागणं करता?
देवीकडे आम्ही देशाच्या सगळ्या हिताची कार्य हो आणि मोदी साहेबांना उदंड आयुष्य मिळो, त्याचप्रमाणे आपल्या या सावंतवाडी तालुक्याचं सुद्धा उत्कर्ष करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर माझं देवीकडे तेच मागणं आहे, या सगळ्या इच्छा पूर्ण होत.